उन्हाळ्याच्या दुपारी थंडगार टेस्टी मलाईदार आईस्क्रीम खायला कोणाला आवडणार नाही. आज माझ्या घरच्या मुलांनी आग्रहच धरला की घरच्या घरी झटपट असं आईस्क्रीम बनव. तर इथे अर्धा किलो आईस्क्रीम मी बनवलेलं आहे. तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता आईस्क्रीमचा रंग आणि स्कूप करून तुम्हाला दाखवते. अगदी मलाईदार मऊ आईस्क्रीम बनलेलं होतं. यामध्ये अजिबात बर्फाचे क्रिस्टल बनलेले नव्हते, बर्फाचा थर देखील आलेला नव्हता. अतिशय मऊदार आणि मार्केटपेक्षाही छान चवीला झालेलं आणि टेक्स्चरही त्याचं अगदी मलाईदार होतं. असं आईस्क्रीम जर तुम्हाला घरच्या घरी बनवायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये मी वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे जरी तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल, मेजरिंग स्केल नसेल तरीही तुम्ही हे आईस्क्रीम अगदी परफेक्ट पद्धतीने बनवू शकता आणि मौसूद टेस्टी आईस्क्रीम घरीच मुलांना बनवून देऊ शकता. घरी बनवलेलं हे आईस्क्रीम आहे, त्यामुळे मुलांना त्रास देखील होणार नाही. नमस्कार, मी सुचिता. आज आपण घरच्या घरी आईस्क्रीम पाहणार आहोत. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे दूध खाली लागणार नाही. तर इथे मी 4 वाट्या हे दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही दूध घेऊ शकता. इथे तापवलेलं हे दूध मी घेतलं आहे. यामध्ये 3 वाट्या टाकले आहेत आणि ही 1 वाटी, यातलं अर्ध दूध मी यामध्ये टाकते. म्हणजे कढईमध्ये 3.5 वाट्या मी दूध घातलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बाजूला ठेवलेलं आहे. आता हे दूध आपल्याला साधारण अर्ध होईपर्यंत आटून घ्यायचं आहे. गॅस मोठा केलेला आहे आणि हे दूध आता आपल्याला आटायला ठेवायचं आहे. पाऊण वाटी यामध्ये मी साखर घातली आहे. जर तुम्हाला कमी गोड लागत असेल तर अर्धी वाटी साखर घातली तरी देखील पुरेशी होते. आता कडेला लागलेली जी साय आहे ती खरडत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. अजिबात करपू द्यायचं नाही. जर म्हशीचं दूध असेल तर हे दूध पटकन आटतं. आता इथे जे आपण अर्धी वाटी दूध काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये मी दूध पावडर घालणार आहे 2 चमचे. हे जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल, नाही घातलं तरीही चालेल, पण दूध पावडर घातल्यानंतर आईस्क्रीम मऊ बनतं. तर इथे 2 चमचे ही दूध पावडर मी घातलेली आहे. त्यानंतर इथे कस्टर्ड पावडर आपण घेतलेली आहे. किराणाच्या दुकानात तुम्हाला ही कस्टर्ड पावडर मिळून जाईल. अगदी 30 रुपयाला 100 ग्रॅम वगैरे अशा प्रमाणे ही कस्टर्ड पावडर मिळते. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर इथे आपण घेतली आहे. आता 2 चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची होती. ज्या चमच्याने आपण मिल्क पावडर मोजली त्याच चमच्याने कस्टर्ड पावडर देखील मोजून घेऊयात. कस्टर्ड पावडर घातल्याने आईस्क्रीमला कलर छान येतो, फ्लेवर छान येतो आणि आईस्क्रीम मऊ बनतं. आता हे दोन्ही पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्या गुठळ्या मोडत मोडत ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर घातल्याने दुधाला आपला घट्टपणा येतो. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल.
तुम्ही ते पाहू शकता, यामधल्या सगळ्या गाठी मी मोडत मोडत याची असे पेस्ट करून घेतलेली आहे. आता दूध आपलं इकडे आटत आहे. तुम्ही ते पाहू शकता, अर्ध दूध यामध्ये राहिलेलं आहे. हे कडेची साय सगळी खरडून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला ही मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरची जी पेस्ट आहे ती थोडी थोडी करून घालायची आहे आणि सतत दूध ढवळत राहायचं आहे. कस्टर्ड पावडरची आणि मिल्क पावडरची जी पेस्ट आहे ती यामध्ये घातल्यानंतर दुधाला लगेच घट्टपणा येतो. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकाल. आता ही पेस्ट आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे. अशा प्रकारे विस्कर असेल किंवा अगदी चमच्याने देखील तुम्ही हे दूध जे आहे ते पटपट हलवत अशा प्रकारे ही कस्टर्ड पावडर यामध्ये मिक्स करू शकता. तुम्ही ते पाहू शकता, दुधाला छान कलर आलेला आहे आणि दूध घट्ट व्हायला देखील सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम कमी करायची म्हणजे काय होतं की दूध पटकन खाली लागत नाही. कस्टर्ड पावडर घातल्यानंतर दूध घट्ट व्हायला सुरुवात होते आणि कस्टर्ड पावडर जर तळाला राहिली तर ती करपते. त्यामुळे सतत हलवत आपल्याला हे दूध मिक्स करायचं आहे. आता कस्टर्ड पावडर घातल्याने थोडासा हलकासा पिवळा कलर आलेला आहे, पण इथे माझ्याकडे फूड कलर होता. जर तुमच्याकडे जिलेबीचा पिवळा कलर असेल तर तो देखील तुम्ही चिमूटभर घातला तरी दुधाला छान कलर येईल. तर इथे 2 थेंब मी कलरचे घातलेले आहेत. इथे आपण व्हॅनिलाचा इसेन्स घेतला आहे. जर तुमच्याकडे इसेन्स नसेल तर वेलदोड्याची पावडर घातली तरीही चालेल, त्याचाही छान फ्लेवर आईस्क्रीमला लागतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा म्हणजे दूध करपणार नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता याला छान उकळी आलेली आहे. तुम्हाला मी दाखवते चमच्याने ह्याचा घट्टपणा कितपत आलेला आहे. आणि या अगोदरही मी आईस्क्रीमची आणि मावा कुल्फीची रेसिपी पोस्ट केलेल्या आहेत. नारळाचं आईस्क्रीम देखील आपण घरच्या घरी कसं बनवायचं याचाही व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. त्याच्या सगळ्यांच्या लिंक मी खाली देत आहे, ते देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्ही ते पाहू शकता याला घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅस बंद केला तरीही चालेल, कारण हे दूध थंड झालं की ते अजूनच घट्ट होणार आहेत. इतपत हा घट्टपणा आहे. दूध अजून गरम आहे, थंड झालं की त्याचा घट्टपणा अजून वाढणार आहे. जे दुधाचं मिश्रण आहे ते आपण बाजूला थंड करायला ठेवूयात आणि ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला व्हिपिंग क्रीम मोजून घ्यायची आहे. केक बनवण्यासाठी जी क्रीम वापरतात ती क्रीम आपण इथे घेतली आहे. कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता. किराणाच्या दुकानातही ही क्रीम आजकाल इझिली अवेलेबल होते.
क्रीमची कन्सिस्टन्सी अशी फ्लोई असायला पाहिजे, म्हणजे ही क्रीम आपण फ्रीजरमध्ये ठेवत असतो तेव्हा त्याचा बर्फ असतो, पण फ्रीजर बाहेर काढून ठेवलं की त्याचं असं लिक्विड होतं. तर ज्यावेळी आपल्याला क्रीम हवी वापरायची आहे त्यावेळी ती अशी फॉर्ममध्ये असली पाहिजे, म्हणजे लिक्विड असली पाहिजे. म्हणजे काय होतं की ती फेटायला व्यवस्थित फेटली जाते आणि त्यानंतर ती मेल्ट होत नाही. आता इथे हे क्रीम आपण बीटरनी बीट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे बीटर नसेल, बऱ्याच लोकांकडे बीटर नसतं, तर इलेक्ट्रॉनिकची रवी असते किंवा हाताने रवीने देखील तुम्ही हे बीट करू शकता किंवा विस्कर असेल, थोडासा वेळ जास्त लागतो. त्यासाठी काय करायचं की खाली बर्फाच्या तुकड्यांनी भरलेला एखादा बोल घ्यायचा आणि त्यामध्ये पातेलं ठेवून त्यानंतर मग विस्करने तुम्ही हलवू शकता. नाहीतर मग मिक्सरचं जे आपलं ज्यूस बनवायचं भांडं असेल त्यामध्ये जरी ही क्रीम घातली तरी मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा प्रकारे आपण ही बीट करून घेऊ शकतो. माझ्याकडे हे इलेक्ट्रॉनिकचं बीटर आहे, त्यामुळे मी 2 ते 3 सेकंद याला फिरवून घेतलेलं आहे. क्रीम आता आपली दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ते पाहू शकता, ही क्रीम फुलायला सुरुवात झालेली आहे. आता अजून ह्याला सॉफ्ट पीक येईपर्यंत, म्हणजे अजून थोडी दाटसर होईपर्यंत आपल्याला ही बीट करून घ्यायची आहे. ज्यावेळी तुम्ही बीटरचा वापर करता त्यावेळी खाली बर्फाचा बाऊल ठेवायची गरज नाही, पण जर रवीने किंवा विस्करने करत असाल तर त्यावेळी क्रीम गरम होण्याची शक्यता असते, त्यामुळे खाली बर्फामध्ये क्रीमचं भांडं ठेवायचं आणि मग बीट करायचं. आता इथे तुम्हाला मी दाखवते, साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि ही क्रीम आपल्याला ज्या फॉर्ममध्ये हवी आहे, जितकी दाटसर हवी आहे तितकी झालेली आहे. याचे सॉफ्ट पीक यायला सुरुवात झालेली आहे. आता सॉफ्ट पीक म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहीत नसतं. ज्यावेळी आपण क्रीममध्ये अशा प्रकारे बीटरचं पातं घालतो आणि वर उचलतो तर त्याला चिटकून जी क्रीम येते त्याला अशा रेषा किंवा तारा सुरू होतात आणि त्या खाली झुकल्या जातात. तुम्ही ते पाहू शकता, याला सॉफ्ट पीक असं म्हणतात. आणि केक बनवण्यासाठी जी क्रीम लागते त्याला हार्ड पीक, म्हणजे ते जे टोक आहे ते खाली झुकत नाही. आता तुम्ही ते पाहू शकता, स्पॅच्युल्याला मी हे उचलून घेतलं आहे, हे टोक कसं खाली झुकतंय, म्हणजे ही क्रीम आईस्क्रीम बनवण्यासाठी परफेक्ट आहे. आता ही एकसारखी करून घेऊयात आणि यामध्ये दुधाचं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. पण दुधाचं मिश्रण घालताना ही काळजी घ्यायची, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे रूम टेम्परेचरला किंवा अगदी थंड झालेलं असावं, बोट यामध्ये आपण सहजासहजी बुडवू शकू, कारण हे जर मिश्रण गरम असेल आणि तुम्ही थंडगार या क्रीममध्ये टाकलं तर मग क्रीम मेल्ट व्हायला सुरुवात होईल, आईस्क्रीम व्यवस्थित सेट होणार नाही. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच ते क्रीममध्ये घालायचं आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, नाहीतर मग आईस्क्रीम बिघडू शकते. तुम्ही तासभर आधी हे दुधाचं मिश्रण बनवून ठेवू शकता आणि त्यानंतर मग पूर्ण थंड झाल्यानंतर क्रीम बीट करून मग त्यामध्ये घालून नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता हे दुधाचं जे मिश्रण आहे ते आपण क्रीमसोबत एकदा बीट करून घेऊया. अगदी 1 ते 2 सेकंदासाठी याला फिरवून घ्यायचं आहे. क्रीममध्ये घातल्यावर याचा कलर थोडासा लाईट होतो, तुम्ही ते पाहू शकता. याच वेळी जर तुम्हाला गरज वाटत असेल तर 1-2 थेंब अजून टाकले तरीही चालतील. कलर अजून 1-2 थेंब यामध्ये घातला तरीही छान कलर येऊ शकतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकसारखं करून घेऊयात. आणि आता याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. इतकं लिक्विड असं स्पॅच्युलावर उचललं की अशी जीभ किंवा अशा प्रकारे ही जी क्रीम आहे खाली पडली पाहिजे. तुम्ही ते पाहू शकता कशी पडते, कितपत घट्ट आहे. याची कन्सिस्टन्सीवर सगळं डिपेंड आहे. व्यवस्थित जर आईस्क्रीम आपल्याला बनवायचं असेल तर थोडं टेक्निकली काम केलं की आईस्क्रीम छान बनतं. आता अशा प्रकारे एअरटाईट डबे आपल्याकडे सगळ्यांकडेच असतात. आता हा मी डबा घेतलेला आहे आणि यामध्ये हे क्रीम आणि दुधाचं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. इतकी कन्सिस्टन्सी याची फ्लोई पाहिजे, तुम्ही ते पाहू शकता. अर्धा किलो आईस्क्रीम हे तयार होतं आणि हे आपल्याला साधारण 12 तासासाठी, म्हणजे रात्री बनवलं तर तुम्ही उद्या दुपारी 12 वाजता किंवा म्हणजे 12 ते 12 तासापेक्षा जास्तच आईस्क्रीम सेट करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं. टेम्परेचर त्याचं त्याला व्यवस्थित पुरेसं होतं. मार्केटमध्ये जे आईस्क्रीम सेट होतात त्यांचं जे फ्रीज असतं ते मोठं असतं, त्यामुळे ते लवकर सेट होतं. आपलं घरगुती जे फ्रीज असतं त्याचं पॉवर कमी असते, त्यामुळे ते थोडं जास्त वेळ सेट होण्यासाठी घेतो. आता वरून तुम्ही यामध्ये चेरी घालू शकता, टुटी फ्रुटी घालू शकता किंवा अगदी काजू बदाम देखील घालू शकता. तर इथे मी काजू बदाम थोडेसे तुकडे घातलेले आहेत, त्यानंतर टुटी फ्रुटी होती ते देखील थोडेसे घातले आहे. गार्निशिंगसाठी तुम्ही हे वापरू शकता. अशा प्रकारे दोनदा टॅप करायचं आणि याला झाकण लावायचं. झाकण एअरटाईट असणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग त्यावर घाम येतो आणि त्याचेच आईस क्रिस्टल बनतात. आईस्क्रीम खाताना करकरीत लागतं, त्यामुळे याला व्यवस्थित एअरटाईट करायचं. आपल्या घरात अशा प्रकारच्या फॉईल पेपर असतात, ते वापरून देखील तुम्ही हे एअरटाईट करू शकता. आता ह्या झाकणाला मी डब्याला मी हे फॉईल पेपर लावत आहे आणि त्यानंतर वरून मग आपल्याला झाकण लावायचं आहे. एकदम एअरटाईट केलं की मग यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल बनत नाहीत.
आणि आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा की त्यांना देखील घरच्या घरी असं आईस्क्रीम बनवता येईल. बाहेरचं आईस्क्रीम खाल्लं, कुल्फी खाल्ली की मुलांना घशाला त्रास होतो, सूज येते, इन्फेक्शन होतं. पण घरच्या घरी हे जर बनवलेलं आईस्क्रीम मुलांनी खाल्लं तर त्यांना नक्कीच त्रास होणं कमी होईल. बाहेरचे जे आईस्क्रीम असतं त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात की ते म्हणजे महिनोमहिने ते आईस्क्रीम टिकण्यासाठी त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात, पाम तेलाचा वापर केलेला असतो. पण आपण घरच्या घरी जे आईस्क्रीम बनवतो त्यामध्ये व्यवस्थित आपण घरचं सामान घालतो, व्यवस्थित हायजेनिकली ते आईस्क्रीम बनवतो, त्यामुळं खाणाऱ्या लहान मुलांना देखील त्रास होत नाही. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता साधारण 12 ते 14 तास झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, आईस्क्रीम आपलं परफेक्ट सेट झालेलं आहे. वा, किती मस्त दिसतंय, तुम्ही ते पाहू शकता. मस्त मलाईदार झालंय, वरून अजिबात चमकत नाहीये. चमकत असेल तर याला समजायचं की यावर पाण्याचा थर जमा झालेला आहे. आणि स्कूप एकदम परफेक्ट आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.